तुमच्या माहितीनुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या चार महिन्यांत होणार आहेत, कारण सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले आहेत. राज्य निवडणूक आयोग आणि राज्य सरकार या दृष्टीने काम करत आहेत. सरकारने प्रत्येक जिल्ह्यातील लोकसंख्येची माहिती मागवली आहे. पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील, तर दुसऱ्या टप्प्यात नगरपरिषदा आणि महापालिकांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषदेची निवडणूक ऑगस्टमध्ये आणि नगरपालिकांची निवडणूक सप्टेंबरमध्ये अपेक्षित आहे. गेल्या सात आठ वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्याने प्रशासकीय राजवट सुरू आहे, ज्यामुळे काही प्रमाणात मनमानी कारभार सुरू आहे. Seven May twenty twenty four रोजी सर्वोच्च न्यायालयाने तातडीने निवडणुका घेण्याचे आदेश दिले, ज्यात ओबीसी आरक्षणासह निवडणुका घेण्यास सांगितले आहे. न्यायालयीन प्रक्रिया सुरू राहील, पण निवडणुका घेणे आवश्यक आहे. त्यानुसार राज्य निवडणूक आयोग आणि सरकार कामाला लागले आहेत. जिल्हा परिषद सदस्यांची संख्या निश्चित करण्यासाठी जिल्ह्याची अचूक लोकसंख्या पाठवण्याचे आदेश देण्यात आले आहेत, ज्यामुळे गट आणि गणांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. महायुती सरकार पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषदेच्या निवडणुका घेईल, कारण त्यांचे समर्थक ग्रामीण भागात जास्त आहेत आणि मुस्लिम मतदार नगण्य आहेत. जिल्हा परिषद निवडणुकीत यश मिळाल्यानंतर नगरपरिषदेच्या निवडणुका घेतल्या जातील. महायुती जिल्हा परिषदेतील यशाचा फायदा नगरपालिका आणि महापालिका निवडणुकांमध्ये घेण्याचा प्रयत्न करेल. या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी एकसंध लढण्याची शक्यता कमी आहे, कारण भाजप आणि काँग्रेस हे प्रमुख पक्ष आहेत, तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आहे. दोन्ही सेना आणि दोन्ही राष्ट्रवादी एकमेकांची मते खाऊन एकमेकांना संपवतील, ज्यामुळे भाजपला फायदा होईल. भाजप स्वतःच्या जागा वाढवेल आणि त्यांना शिवसेना व राष्ट्रवादीची मदत होईल. मनसे, रिपाई, वंचित बहुजन आघाडी, बसपा आणि इतर पक्ष मतविभागणीचे काम करतील. जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महापालिका निवडणुकांमध्ये भाजप सर्वात शक्तिशाली पक्ष राहील असं दिसत आहे. त्यामुळे अगोदर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका घेऊन विजय मिळवण्याचा भाजपचा मानस आहे. राज्य सरकारचे ग्रामविकास खाते गट निर्मिती, गणनिर्मिती, रचना, आरक्षण आणि मतदार यादीची छाननी करेल. त्यानंतर निवडणूक आयोग निवडणुकीची घोषणा करेल. सध्या तरी नगरपालिका आणि महापालिकांच्या बाबतीत राज्य सरकारने कोणतेही पाऊल उचललेले नाही. त्यामुळे पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषदेची निवडणूक होण्याची शक्यता आहे. साधारणतः ऑगस्टमध्ये जिल्हा परिषदा आणि सप्टेंबरमध्ये नगरपालिका निवडणुका होऊ शकतात. चार महिन्यांत निवडणूक कार्यक्रम यशस्वी करणे हे राज्य सरकार आणि निवडणूक आयोगासमोर मोठे आव्हान आहे.